विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. यामध्ये आपण चालू घडामोडी म्हणजे एक ऑगस्ट पासूनच्या जे महत्त्वपूर्ण एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत त्या हे व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस याबद्दल आपण व्यवस्थित बघणार आहोत, कारण यावर एक प्रश्न प्रत्येक एक्झामला येणार आहे, शंभर पर्सेंट खात्री आहे, त्यामुळे हे घेतलेलं आहे. तर तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढे येणाऱ्या नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळत राहतील. त्याला बघूया आपण, सगळ्याच एक्झामला उपयोगी असणारा हा हा व्हिडिओ आहे. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस तर भारत सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून एक एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. या पुरस्कारामध्ये मराठी चित्रपटातील मराठी चित्रपटसृष्टीतील साने गुरुजी यांच्या साहित्यावर आधारित असणारे श्यामची आई या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे श्यामची आई या चित्रपटाला. त्यानंतर जे नाळ टू चित्रपट चित्रपटांना सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट म्हणून पुरस्कार मि मिळालेला आहे. नाळ टू सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट पुरस्कार. त्यानंतर आत्मपॅम्पलेट आत्मपॅम्पलेट चित्रपटाचे दिग्दर्शक आशिष भिंड आशिष भेंडे यांना सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून गौरविण्यात आलेले आहे. तसेच बालकलाकार म्हणून बालकलाकारमध्ये कोणाचा समावेश आहे तर कबीर कबीर कंडरे जिप्सी या चित्रपटातील आहे, काम केलं त्यांनी. त्रिशा ठोसर नाळ टूमध्ये, श्रीनिवास पोकळे नाहर नाळ टूमध्ये आणि भार्गव जगताप यांना सर्वोत्कृष्ट बालकला मराठी बालकलाकार म्हणून सर्वोत्कृष्ट मराठी बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पुरस्कारांचा म्हणजे सन्मान मिळालेला आहे. एकाहत्तरव्या चित एकाहत्तरव्या चित्रपट पुरस्काराची घोषणा झाली. त्यामध्ये अजून दुसरे कोणते कोणते कोणाला काय पुरस्कार आहेत ते बघूया. सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरीसाठी कोणता चित्रपट ठर ठरला तर God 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 vulture and human. सर्वोत्कृष्ट कल्चर फिल्म आहे टाईम टाईम टाईमलेट्स तामिळनाडू. आणि सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा आताच बघितला आपण श्यामची आई. सर्वोत्कृष्ट हिंदी सिनेमा हिंदी सिनेमा सर्वोत्कृष्ट कोणता ठरला कथल. सर्वोत्कृष्ट ॲक्शन सिनेमा हनुमान ठरला. सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफी वैभवी वैभवी चा वैभवी मर्चंट राखी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटामधील वैभवी मर्चंट यांना सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफीसाठी पुरस्कार मिळाला.
त्यानंतर सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शक म्हणून हर्षवर्धन रामेश्वर, ॲनिमल सिनेमा ॲनिमल सिनेमासाठी हर्षवर्धन रामेश्वर यांना सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शक हर्षवर्धन रामेश्वर ॲनिमल सिनेमा साठी. आणि सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन ॲनिमल या चित्रपटाला मिळाला. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर प्रसन्नता मोहपाला, the Kerala story the Kerala story या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर म्हणून कुणाचा? प्रसन्नता मोहपात्रा प्रसन्नता मोहपात्रा यांना सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर हा पुरस्कार मि मिळालेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट प्लेबॅक सिंगर फिमेल फिमेल सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट प्लेबॅक सिंगर फिमेल शिल्पा राव यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट मराठी बालकलाकार म्हणून आपण आत्ताच बघितलं होतं, त्यामध्ये कबीर कंडरे जिप्सीमधून, त्रिशा ठोसर व श्रीनिवास पोकळे आणि भार्गव हे बालकलाकार आहेत मराठीतील मरा सर्वोत्कृष्ट मराठी बालकला कलाकार. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कुणाला मिळाला? तर राणी मुखर्जी यांना मिळाला. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटाच्या भूमिकेसाठी राणी मुखर्जी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळ मिळालेला आहे? शाहरुख खान जवान चित्रपटातून आणि विक्रांत मेशी दा बारावी फेल या चित्रपटामधील या दोन दोनांना संयुक्तपणे सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळालेला आहे, शाहरुख खान आणि विक्रांत मेशी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट लहान मुलांचा सिनेमा सर्वोत्कृष्ट लहान मुलांचा सिनेमा नाड टू आहे. सर्वोत्कृष्ट डेब्यू फिल्म दिग्दर्शक आशिष भिडे यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी आत्म त्यांच्या आत्म आत्मपॅम्पलेट या चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म कोणती ठरली आहे? तर बारावी फेल बा बारावी फेल हे चित हे जे पिक्चर आहे, चित्रपट आहे, ते सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म ठरले आहे. तर हे आपण जे एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार होता त्याबद्दल आपण विशेष माहि डिटेल माहिती बघितली आहे. यातूनच प्रश्न येणार आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण जी के बघूया आपण. महाराष्ट्र राज्यातील महत्त्वपूर्ण जे प्रतीके आहेत ते सरळ सेवेला किंवा आपल्या कंबाईन एम पी एस सीला सुद्धा विचारल्या जाऊ शकते जोड्या लावामध्ये किंवा जोड्या लावामध्ये वगैरे येऊ शकते. तर राज्य महोत्सव, गणेश उत्सवाला राज्य महोत्सव ठरवण्यात आला. राज्य प्राणी महाराष्ट्राचा शेकरू आहे. राज्य फूल तामण किंवा जारूड आहे. राज्य पक्षी महाराष्ट्राचा हरियाल आहे, हिरवे कबूतर. राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मन. त्यानंतर राज्यगीत आहे महाराष्ट्राचा जय जय महाराष्ट्र माझा. राज्य कांदळ कांदळवन कांदळवन वृक्ष आहे पांढरी चिप्पी. राज्य मासा पा पापलेट पापलेट हा जो मासा आहे तो महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. राज्य शस्त्र कोणता आहे महाराष्ट्राच्या? तर दांडपट दांडपट्टा हा राज महाराष्ट्र राज्याचा शस्त्र ठरवण्यात आलेला आहे, राज्यशस्त्र. राज्य खेळ कबड्डी आहे. राजमाता राजमाता म्हणून देशिकाईला ठरवण्यात आलेलं आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण अजून जी केमध्ये प्रश्न बघूया. जुने नाव आणि नवीन नाव काय आहेत? आता जे छत्री निजामपूर हे नाव होतं रायगड जिल्ह्यामध्ये, रायगडाच्या पायथ्याशी असलेले छोटंसं गाव आहे छत्री निजामपूर, त्याचं नवीन नाव करण्यात आलं रायगडवाडी. त्यानंतर इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्यात आलं. वेल्वेचं राजगड करण्यात आलं. उस्मानाबादचं धाराशिव करण्यात आलं. उस्मानाबाद हे जिल्हा होतं, उस्मानाबाद जिल्ह्याचं आता धाराशिव हे नाव झालं. अहमदनगर जिल्ह्याचं अहिल्यानगर हे नाव झालं आणि औरंगाबाद या जिल्ह्याचं छत्रपती संभाजीनगर हे नाव झालेलं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे. जागतिक फ्रेंडशिप डे केव्हा? तर ऑगस्टच्या पहिल्या रविवारी केला जात असते. संयुक्त राष्ट्र संघटनेने तीस जुलै हा जागतिक फ्रेंडशिप डे म्हणून साजरा केलेला होता, घोषित केलेला होता. पण जागतिक फ्रेंडशिप डे हा ऑगस्टच्या पहिल्या रविवारी, हा तेवढा नाही पण जी केमध्ये सरळ सेवेच्या एक्झामला वगैरे येऊ शकतो. कोणत्या राज्य सरकारला सफाई कर्मचारी आयोग स्थापन करणार आहे? कोणता राज्य सरकार? तर बिहार राज्य सरकार सफाई कर्मचारी आयोग स्थापन करणार आहे. सोळा वर्षाच्या मुलांना यूट्यूब वापरण्यावर कोणत्या देशाने नुकतीच बंदी घातली आहे? तर ऑस्ट्रेलिया. सोळा वर्षाच्या मुलांना म्हणजे सोळा वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांना यूट्यूब वापरण्यावर बंदी घातलेली आहे ऑस्ट्रेलियाने. एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर शाहरुख खान आणि स विक्रांत मेशी हे आहेत, दोघांना झालेलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कोणत्या राज्यात राबवले ज जाईल? तर महाराष्ट्रामध्ये. ही मत थोडीशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तर महाराष्ट्राच्या भूगोल यामध्ये एम पी एस सीचे काही पी वाय क्यू आहेत, दोन तीनच आहेत पण महत्त्वपूर्ण आहेत. महाराष्ट्राचे हवामान उष्णकटिबंधीय मोसमी प्रकारचे आहे. अंबोलीपेक्षा जव्हार येथे पाऊस जास्त पडतो. दोन्ही विधाने बरोबर आहेत. घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्याप्रमाणे चंद्रपूर जिल्हा, कोणता जिल्हा? चंद्रपूर जिल्ह्याच्या सभोवताली कोणते जिल्हे आहेत ते वडका. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत? घड्याळाचे काट असे म्हणजे फिरतात त्याप्रमाणे नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ सॉरी नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवत यवतमाळ आणि वर्धा असे घड्या घड्याळाच्या दिशेने चंद्रपूरच्या असं घड्याळाच्या दिशेने हे जिल्हे फिरतात. तर अहमदनगर जि जिल्ह्याच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे. घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्याप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याच्या म्हणजे अहमदनगर आता अहिल्यानगर म्हणजे जिल्हे सभोवती फिरतात ते जिल्ह्याचा क्रम लावा किंवा इतर जिल्ह्याच्या बाबतीतसुद्धा येऊ शकते. घड्याळाच्या काटेने फि फिरणारे, जसं औरंगाबादचं बघायचं म्हणजे जे महत्त्वपूर्ण जे जिल्हे आहेत तर ते त्यांचं आपल्या नोट नोटबुकमध्ये थोडं नोट करून ठेवायचं, म्हणजे पुढे येणाऱ्या एक्झामला उपयोगी ठरतील. तर त्यानंतरचा प्रश्न, कोल्हापूर आणि कुडाळ यांच्या दरम्यान हनुमंते घाट आहे. कोल्हापूर आणि कुडाळ यांच्या दरम्यान हनुमंत घाट आहे. त्यानंतर बेळगाव सावंतवाडी यांच्या दरम्यान अंबोली घाट आहे. ठाणे अहमदनगर म्हणजे आता अहिल्यानगर यांच्या दरम्यान माळशेज घाट आहे आणि पुणे सातारा दरम्यान खंबाटकी घाट आहे. महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता जे आपले चौदावे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे ज जगदीप जगदीप जग जगदीप धनखड हे मध्यावर्तीत म्हणजे त्यांचा कार्यकाळ संपण्याच्या आधीच राजीनामा देणारे हे कोणते तिसरे उपराष्ट्रपती आहेत. कोणत्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती आहेत? तिसऱ्या क्रमांकाचे. कोण? जग जगदीप धनखड हे मध्यावर्तीतच म्हणजे मध्य कार्य कार्यकाळ संपण्याच्या आधीच राजीनामा देणारे तिसरे उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. तर मग पहिले उपराष्ट्रपती कोण होते जे त्यांच्या कार्यकाळाच्या मध्येच राजीनामा दिला? तर V V Giri V V Giri हे आहेत. तीन मे तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तत्कालीन राष्ट्रपती झाकीर हुसेन यांच्या निधनानंतर त्यांनी कार्यवाहक राष्ट्रपतीपदाची सु सूत्रे स्वीकारली. त्यामुळे त्यांनी उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिलेला होता. दोन जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांनी स्वातंत्र्य उमेदवार म्हणून राष्ट्रपतीपदाची निवडणूक लढवण्यासाठी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. ते पहिले उपराष्ट्रपती बनले ज्यांनी आपला कार्यकाळ पूर्ण केला नाही. त्यानंतर दुसरे उपराष्ट्रपती होते भैरवसिंग शेखावत, ज्यांनी एकवीस जुलै दोन हजार सात रोजी प्रतिभा पाटील यांच्याकडून राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता. उपराष्ट्रपती पद एकवीस दिवस रिक्त राहिले. नंतर मोहम्मद हमीद अन्सारी यांनी उपरा म्हणजे यांची उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. राष्ट्रपती झाल्यानंतर राजीनामा देणारे उपराष्ट्रपती कोण होते? तर ते आहेत आर व्यंकट रमण, शंकर the Dayal Sharma आणि के आर नारायण हे होते की जे राष्ट्रपती झाल्यामुळे राजीनामा त्यांनी दिला होता. आणि पदावर असताना निधन झालेले राष्ट्रपती कोण होते? तर त्यांचं नाव होता कृष्णकांत. सत्तावीस जुलै दोन हजार दोन रोजी पदावर असताना मृत्यू पावलेले कृष्णकांत हे एकमेव उपराष्ट्रपती होते. महत्त्वपूर्ण माहिती आहे. जगती जगदीप धनखड हे आपले चौदावे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली होती. अकरा ऑगस्ट दोन हजार बावीसला भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये ते पश्चिम बंगालचे राज्यपालसुद्धा राहिले होते. कधी एक्झामला यांच्याबद्दल विधाने येऊ शकते आणि ते कोण म्हणजे त्यांचं काय काय काम होतं हे विचारल्या जाऊ शकते, त्यामुळे माहीत पाहिजे आपल्याला. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून काम पाहिलेले आहे. दोन हजार सोळाला भाजपाच्या कायदा आणि कायदेशीर व्यवहार विभागाचे ते प्रमुख होते. दोन हजार आठमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या प्रचार समितीचे ते सदस्य राहिलेले आहेत. दोन हजार तीनमध्ये भाजपामध्ये ते सामील झाले. ते एकोणीसशे त्र्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये किसनगड राजस्थानचे ते आमदारसुद्धा राहिलेले आहेत. ते राजस्थानचे आहे. झुंझुनू येथील जनता दलाचे लोकसभा खासदार म्हणून सुद्धा ते एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये निवडून आलेले आहेत. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये केंद्रातील चंद्रशेखर सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते. एकोणीसशे एक्क्याण्णव काँग्रेसमध्ये सामील झाले. अजमेरमधून लोकसभा निवडणूक हरले आणि नंतर ते दोन हजार तीनमध्ये ते भाजपात सामील झाले होते. तर एकोणीसशे नव्वद रा राजस्थान उच्च न्यायालयात वकिली करायला सुरुवात केली त्यांनी. एकोणीसशे एकोण दोन हजार एकोणीसपर्यंत सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात त्यांनी वकिली केली. ते राजस्थान हायकोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा होते. त्यांचा जन्म राजस्थानमधील झुंझुनू या ठिकाणी झालेला होता. कोण? जगदीप धनखड यातले या द धन धनखड हे कुठले आहेत? राजस्थानचे आहेत. अशी हे आपण महत्त्वपूर्ण माहिती बघितली जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. सरळ सेवा असो किंवा M P S C combine असो, सगळ्याच एक्झामला उपयोगी ठरेल अशी ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.